मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा Sumirit Marathi ह्या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आजची कथा सुरू करण्यापूर्वी जर कोणी ह्या चॅनेलवर पहिल्यांदाच आले असाल आणि अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. रात्री दोन वाजता झोपलेला मेजर भोसले निदान दहाला तरी उठायला हवा होता, पण तसे काहीच घडले नाही. रंजना आश्चर्याने त्याच्या तोंडाकडे आणि घड्याळाकडे पाहतच राहिली. हा, कुणी ठोसा मारून माझं नाक सपाट केलं की काय? तिच्याकडे पाहत गमतीने अविनाश म्हणाला, अहो आता फक्त साडेसात वाजलेत, छान ब्रेकफास्ट तयार ठेव, पंधरा मिनिटांतच तयार होतो बघ. बाथरूममध्ये शिरत तो म्हणाला आणि रंजना बाथरूमच्या बंद झालेल्या दाराकडे आश्चर्याने पाहतच राहिली. अविनाशने रंजनाला आणखी एक जबरदस्त धक्का दिला. बरोबर पावणे आठ वाजता अविनाश कपडे करून बाहेर आला होता आणि शिट्टीवरती गाणे म्हणत होता. त्याची तब्येत अत्यंत खुश होती. रंजनाला तो आता एकाहून एक सरस धक्के देत सुटला होता. अशी भांबावून बघू नकोस रंजना, तुलाच काय, आज चौधरींना सुद्धा धक्क्यावर धक्के देणार आहे मी. त्यांनाच काय, आज जो भेटेल तो धक्का खाईल बघ. अविनाश सँडविचचा तुकडा तोडत म्हणाला. दोघांकडेही कविता आश्चर्याने पाहत होती. रात्री स्वप्नात पुरून ठेवलेला खजिना तर दिसला नाही ना हो तुम्हाला? हो हो, खजिनाच. आज मी चौधरींना छानशी भेट देणार आहे. रात्री जितके चिडलेत तितके आज ते खुश होतील बघ. आणखी आठ दिवस त्यांच्या समोर तू माझं नाव घे आणि बघ कशी तारीफ करतात ते. रात्रीची अजून उतरलेली दिसत नाही तुमची, रंजना रागाने म्हणाली. घ्यायचीच तर घाण वासाची ब्रँडीच घ्यायला कशाला हवी होती? दुसरं चांगलं असणार काय तिथे? टॉवेलने हात पुसत तो म्हणाला आणि सिनेमातले गाणे गातच निघून गेला. जाताना त्याने गाडीही नेली नाही. अविनाश टॅक्सी करून फिरत होता. पहिल्या एका तासात त्याने चार फोन केले आणि एका ऑफिसात अर्धा तास वेळ काढला. नंतर तो एका स्टॅम्प वेंडरच्या ऑफिसात शिरला. एक जाडगेला क्लार्क समोरच्याच मेजावरती बसला होता. काय हवंय साहेब? चष्मा कपाळावरती चढवून अविनाशकडे पाहून तो म्हणाला, हे पहा, मला एक ॲग्रीमेंट तयार करावयाचे आहे. एक इमारत खरेदी करतोय. दहा वर्षांनी ती माझी होणार आहे. रीतसर लेखी केलेलं बरं नाही का? हो साहेब, लेखी असलं तर कटकट नाही बघा. खुर्चीवरून उठत तो क्लार्क म्हणाला, चला साहेब आमच्या मालकांकडे. एका हाताने दार ढकलून क्लार्कने त्याला आत नेले. आत बसलेला मध्यम वयस्क माणूस होता.
त्याने डोळे किलकिले करून अविनाशकडे पाहिले. कारकुनाने त्याचे काम सांगितले. आपलं नाव काय म्हणालात? बसायची खूण करत मालक म्हणाला. मेजर अविनाश भोसले. कसला एग्रीमेंट आहे? एक इमारत आहे. किंमत आहे साडेतीन लाख. दहा वर्षात ती रक्कम फेडायची आहे. इमारतीचा मालकही हजर राहणार आहे. आपण दोन वाजता या पत्त्यावरती या. घरी यायची फी अधिक असते माझी. प्रश्न फीचा नाही, करार बिनचूक झाला पाहिजे. नाहीतर काय, आम्हीही करार लिहू शकतो तसा. तुमची जी काय फी असेल ती घराचा मालक त्याच वेळी देईल. किती वाजता यायचं म्हणालात? घर मालक दोन वाजता येणार आहे. तुम्हीही त्याच वेळेला या. त्यांना ताटकळत बसायला नको उगाचीच. हे पहा, पाचशे रुपये ॲडव्हान्स द्या याच्याकडे. हा पावती देईल तुम्हाला. टॅक्सीत बसताच अविनाशच्या डोक्यातून इमारत दूर झाली आणि कविता डोळ्यांपुढे आली. खरोखरच ती पोरगी अतिशय सुंदर होती, देखणी होती. कालच त्याचे सतीशशी बोलणे झाले होते. आता तिची सर्व जबाबदारी स्वीकारायला तो तयार झाला होता. भाऊसाहेब परळकर घरातच होते. या पोरीचे नुकसान होऊ नये म्हणून काहीतरी करण्याचा त्याने निश्चय केला होता. या मेजर भोसले. आरामात व्हरांड्यात बसलेले भाऊसाहेब बाहेर येत म्हणाले, भाऊसाहेब मी फार घाईत आहे. दीड वाजता घरी या. तुमच्या मुलीबद्दल काही सांगायचं आहे. मेजर भोसले, तिथं मात्र आपला मतभेद होईल. हा नाही होणार. चुकणाऱ्या माणसाला एक संधी द्यायची असते. अनेक संधी दिल्यात. मी पैजेवर सांगतो भाऊसाहेब, कविताचं एक पाऊलही चुकीचं पडणार नाही. तुमची ती एकुलती एक मुलगी आहे. तोंडावर नाही म्हणाला तरी तुमच्या अंतःकरणात कालवलं जात असेल. भाऊसाहेब दीड वाजता या, कारण दोन वाजता माझ्याकडे काही माणसे येणार आहेत एक व्यवहार ठरवण्यासाठी. ठीक आहे, मी येतो वेळेवर, परळकर म्हणाले आणि दहा मिनिटांतच अविनाश सतीशच्या ऑफिसात शिरला. बाहेर पाटी होती सतीश बर्दापूरकर. सतीशने अविनाशचे स्वागत फार चांगले केले. पंधरा दिवसांपूर्वीच दोघांची एका पार्टीत भेट झाली होती. सतीश, मी थोडक्यात काय ते सांगतो. आणखी पंधरा मिनिटात मला घरी पोहोचायचे आहे. तुमचं कविता परळकरवरती प्रेम आहे? होतं, सतीश नाराजीनेच म्हणाला. तो विषय त्याला अप्रिय होता. आता का नाही? मेजर भोसले, तिला संगत चांगली नाही. ही तुमची चुकीची समजूत आहे हो. तिचे वडील काही खोटं बोलणार नाहीत. बर्दापूरकर, काही गोष्टी अशा असतात त्यांचा स्वतः अनुभव घ्यावा लागतो. तुम्ही दीड वाजता माझ्या घरी या. स्वतः भाऊसाहेब देखील येणार आहेत. ती खरोखरच वाईट मार्गाला लागली असं सिद्ध झालं तर मी स्वतःच तुम्हाला परावृत्त करेन. तिला संधी देण्याइतका दिलदारपणा तुम्ही दाखवायलाच हवात. तुमच्या आग्रहाखातर येईन मी, पण माझा निर्णय मी बदलीनच असं नाही. ते तुमचं तुम्ही तेव्हा ठरवा. व्हिजिटिंग कार्ड सतीशच्या हाती देऊन अविनाश घरी निघाला. तो घरात शिरला तेव्हा बारा वाजून गेले होते. गाणे गुणगुणतच तो घरात शिरला.
आज याला काय झालंय तेच रंजनाला काही समजत नव्हतं. आज तुम्हाला झालंय तरी काय हो? माझ्या मानेवर बारा पिंपळावरचा मुंजा बसलेला आहे बघ. बोलता बोलता त्याने रिसिव्हर उचलला. हॅलो चौधरी साहेब, मला वाटलं एव्हाना तुमचा नाश्ता चालू असेल. रात्री जागरण फारच झालंय ना. आता काय नवीन भानगड काढलीत? आज जेवणाचा कार्यक्रम आहे आमच्या घरी. भाऊसाहेब परळकर आणि सतीश बर्दापूरकर येणार आहेत. कविता परळकरची हकीकत ऐकलीत तर तुमच्या ज्ञानात बरीच भर पडेल बघा. जिने रंजनाची सुटका केली ती? हो, ती आणखी काय सांगणार आहे आता. इंटरेस्टिंग आहे कथा. परिणामी साहेब उर्फ मुंजाला तुम्ही चोवीस तासाच्या आत पकडू शकाल बघा. रात्रीसारखा तर प्रकार नाही ना? नाही, रात्री मीच तुम्हाला फसवलं होतं. मला काही धोका झाला तर संरक्षण असावं म्हणून बनवलं तुम्हाला. मग येताय ना? इतक्यात नाही, एक वाजता येईन. खरंच तुमच्या मानगुटीवरती मुंजा बसलेला आहे. त्याने रिसिव्हर खाली ठेवताच रंजना रागारागाने म्हणाली, कारण आज उठल्यापासून त्याचे अगदी चाकोरी बाहेरचे कार्यक्रम चालले होते. चौधरी साहेब, आश्चर्याने पाहू नका हो असे. अविनाश सरबताचा ग्लास टिपॉयवरती ठेवत म्हणाला. बारा पिंपळावरचा मुंजा हा बारा नावांनी समाजात वावरतो. रंगनाथ या नावाने त्याचे स्टेशनरी सामानाचे दुकान आहे. दोन नावांनी दोन क्लब चालवतो. ते दोघेही भाऊ भाऊ आहेत असा सर्वांचा समज आहे. दोन नावांनी दोन हॉटेल तो चालवतो. काल आणि आज मी फार फिरलो. शांतू अनवधानाने एकच वाक्य बोलला आणि मी शोध सुरू केला. आज मी त्याला तुमच्या स्वाधीन करणार आहे. कालच्यासारखे नाही. आज आपण सरळ त्याच्या घरात घुसायचं आणि हातकड्या अडकवायच्या हातात त्याच्या. दोघेही जेवताना बरेच बोलत होते. चौधरी साहेब, मुंजाने मोठे मोठे मासे गळ्याला लावलेले आहेत. सर्वांकडून तो आपली कामं करून घेतो. शिवाय त्याला पैसे मिळतात ते वेगळेच. गडजंग संपत्ती त्याने आजपर्यंत स्वतःकडे जमा केलेली असेल. गेलारामच्या बाबतीत मात्र त्याची चूक झाली बघा. गेलारामने स्वतःच माणसे जमवून धंदा सुरू केला होता. पूर्वी तो या मुंजाकडे नोकरीला होता. त्यांची जेवणं आटोपली आणि बाहेर बर्दापूरकरांची मोटार थांबली. भाऊसाहेबही सतीश बरोबर आले होते. चौधरी त्या दोघांनाही ओळखत होते, त्यामुळे ओळख करून देण्याचा प्रश्नच उद्भवला नाही. रंजना कविताला घेऊन बाहेर ये, पण कविताला बोलावण्याची गरजच भासली नाही. तीच आली स्वतःहून. भाऊसाहेब, ही तुमची एकुलती एक मुलगी. माणूस आयुष्यात एक तरी चूक करतोच हे तुम्हीही मान्य कराल.
तशी तिच्या हातून एक चूक झाली. एका चांगल्या मुलाने तिला फसवले. तो मुलगा तुम्हालाही आवडला होता. तिला दिवस गेले आणि मुलंही झालं, पण होता क्षणीच ते मेलं. सर्व गुप्त राहिलं तरी मुंजाने त्याचा फायदा शेवटी घेतलाच. नंतर तुम्ही सतीशशी तिचं लग्न ठरवलं. ही गोष्ट त्याला सांगण्याचे धाडस तुम्हाला झाले नाही. त्याचवेळी कविताला मुंजाने सर्व काही पुराव्यासह सतीशला सांगू अशी धमकी दिली. त्यांनी हळूहळू कविताला लुबाडायला सुरुवात केली. तुम्हाला वाटलं ती वाईट संगतीत आहे, खर्च फार करते, पण खरं सांगून तुम्हाला दुःख देण्याचे धैर्य तिला झालं नाही. भाऊसाहेब, कविता तुम्हाला अतिशय जपत होती. एकतर तुमचं वय झालेलं आणि शिवाय हृदयाचा विकार. सांगा, अशा मुलीला तुम्ही लाथडाल का? मला वाटत नाही जगातला कुठलाही बाप ते पाप करेल. भाऊसाहेबांच्या डोळ्यात टचकन पाणी तरारले होते. बर्दापूरकर, तुम्ही काय करावा हा तुमचा प्रश्न आहे. आता मी हे एवढ्यासाठीच तुम्हाला समोर बसवून सांगितलं. उद्या मुंजानं तुम्हाला पुरावे दिले तर हिच्या आयुष्याची परवड होऊ नये म्हणून. मेजर, मला विचार करायला सवड द्या. ते तुम्ही दोघे मिळून ठरवा. मी आहे एक मध्यस्थ फक्त, अविनाश म्हणाला. दीडला पाच मिनिटे असताना एक टॅक्सी दारात थांबली आणि स्टॅम्प वेंडर आपला जाडजूड देह सांभाळत जिना चढून वर आला. त्याचा त्याच्यासारख्याच देहाचा क्लार्क आतमध्ये आला. या, जरा लवकर आलात, बसा. चौधरी साहेब, हे स्टॅम्प वेंडर उर्फ साहेब मुंजाचा हा खास विश्वासातला माणूस आहे. स्टॅम्प वेंडर घाटे बसता बसता दचकून उभा राहिला. आता चौधरीही उठून उभे राहिले होते. अविनाशच्या हातात पिस्तूल होते. चौधरींनीही आपले पिस्तूल काढले होते. चौधरी साहेब हा साहेब, घाटेचे केस ओढत अविनाश म्हणाला. त्याचे सर्व केस अविनाशच्या हातात आले होते आणि घाटेचे टक्कल चकाकत होते. याला पाहताच शांतू धडाधड बोलू लागेल बघा. आता तुम्हाला मुंजा देतो, असं वळत अविनाश म्हणाला आणि अचानक सतीशने हालचाल सुरू केली. कविताला एका हाताने घट्ट धरून उजव्या हाताने त्याने सर्वांवरती पिस्तूल रोखले. कुणीही त्याच्यावरती पिस्तूल झाडू शकले नसते, कारण कविताची त्याने ढाल केली होती. मेजर भोसले, हालचाल कराल तर मी कविताला ठार करेन, सतीश ओरडला. त्याचा धीर मात्र खचला होता. सतीश, तेवढं करून तू जिवंत सुटणार नाहीस बाबा. मला परवा नाही त्याची. मी निदान तिघांना तरी ठार करू शकेन. चौधरी आणि अविनाश हतबल झाले, कारण चौधरी घाटेवरती पिस्तूल रोखून उभे होते. या गडबडीचा फायदा त्याला मिळण्याचा धोका होता. पण सर्वांनाच एका गोष्टीचा विसर पडला होता. रंजना आत गेली होती आणि त्याच दाराकडे पाठ करून सतीश होता. सतीशला आपल्या हातातलं पिस्तूल केव्हा उडालं ते समजलंच नाही. रंजनाच्या एकाच गोळीने त्याचा पंजा फुटला आणि पिस्तूल खाली पडलं होतं. छान रंजना, आता तुझी दुसरी करामत दाखव बघ, अविनाश म्हणाला आणि सतीश कविताच्या डोक्यावरून सर्वांच्या पुढ्यात आदळला.
चौधरींनी वेळ गमावला नाही. मग दोघांच्याही हातात लगेच बेड्या ठोकल्या. पण कविता आणि भाऊसाहेब शुद्धीत नव्हते. त्यांच्या छातीवरती डोके ठेवून कविता ओक्साबोक्शी रडत होती आणि तिच्या केसांवरून वात्सल्याने हात फिरवीत भाऊसाहेब तिला धीर देत होते. अत्यंत चातुर्याने अविनाशने हे प्रकरण सोडवले होते, कायमचेच, सर्वांच्या स्मरणात राहणारे. मेजर भोसले, मला एक कोडं अजून सुटलेलं नाही. काहीच पत्ता न लागता तुम्ही सतीश बर्दापूरला कसं हो गाठलं? ऑफिसात मेजर अविनाश भोसले शिरताच सुप्रिटेंडंट चौधरींनी हा पहिला प्रश्न विचारला. ते सोपं होतं. गेलारामच्या कागदपत्रात गरुडाला एक पत्र मिळालं होतं, ते त्यानं मला दिलं. ते मुंजाने घेलारामला लिहिलेलं होतं. घरी येऊन मी त्याचा खूप अभ्यास केला. ते हस्ताक्षर मुंजाचंच असावं. सविस्तर माहिती साहेब देईलच असे शेवटी एक वाक्य होतं. या एकाच वाक्याने सिद्ध झालं, ज्याने पत्र लिहिलं तोच मुंजा आहे, खरा मुंजा. ते पत्र मी सहज उलटून पाहिले. त्यावर पेन्सिलीने नोंदी करण्यात आल्या होत्या. नंतर माझ्या लक्षात आलं आणि तेही दुसऱ्याच दिवशी. कराराचा स्टॅम्प तयार करताना स्टॅम्प वेंडर अशाच नोंदी घेतो. त्या कागदावर ज्याचा स्टॅम्प लिहिला गेला त्याचंही नाव होतं, पत्ता होता. मी त्याला भेटलो आणि दत्ताराम कारखानीस स्टॅम्प वेंडरचा पत्ता मला मिळाला. नंतर मी दत्तारामला आपल्या गाडीतून जाताना त्याच्या ऑफिस समोर पाळत ठेवून पाहिलं. एक स्टॅम्प वेंडर मोटारीतून फिरतो याचंच मला मुळी आश्चर्य वाटलं. नंतर त्यालाच मी आयडियल क्लबात शिरताना पाहिलं. खलाशाच्या वेशात दारूच्या धुंदीचं नाटक करून मी भलत्याच दाराने आत शिरलो होतो. पहिल्याच खोलीत दत्ताराम बसला होता. त्यावेळी त्याच्या डोक्याला चकचकीत टक्कल होतं. नंतर पुन्हा एकदा मी चोरून रात्रीचा दत्तारामच्या घरात शिरलो. त्याच्या केसांचे रहस्य तिथे मला उलगडले. त्याच रात्री त्याच्या घरात सतीश होता. त्यांच्या बोलण्यावरून सतीश हाच मुंजा आहे अशी माझी पक्की खात्री करून घेतली. नंतर सतीशच्या ऑफिसात शिरून हस्ताक्षराची खात्री करून घेतली. हे पुराव्यासाठी तुम्हाला उपयोगी पडेल असे म्हणून अविनाशने ते पत्र चौधरींच्या हाती दिले. भोसले, कविता आणि सुनेत्रासारख्या अनेक तरुणींना मुंजानं कचाट्यात पकडले होते, चौधरी म्हणाले. चौधरी साहेब, मला आनंद झालाय तो एकाच गोष्टीचा, कविताचा जीव सुखरूप राहिला. लग्न झाले असते तर. अविनाश बरोबर चौधरींच्या ऑफिसात आलेली आणि आता त्याच्या शेजारीच उभी असलेली कविता नकळत थरारली.